पारेख असोसिएट्स, लोणावळ्यातील जमीन खरेदी विक्री व्यवसायातील एक विश्वासार्ह व नामांकित असं नाव म्हणजेच पारेख असोसिएट्स. कुठल्याही जमीन खरेदी विक्रीसाठी, विश्वासपूर्ण कामासाठी आजच आमच्याशी संपर्क साधा. मोबाईल क्रमांक 9823078183 व 8010790379. पारेख असोसिएट्स. लोणावळ्यात महिला मंडळ लोणावळा यांच्या वतीने खास महिलांसाठी फन फेअर मेळावा आयोजित करण्यात आला आहे. फन फेअर अर्थात आनंद मेळा. खास महिलांसाठी अनेक खाद्यपदार्थांचे स्टॉल तसेच अनेक सौंदर्य प्रसाधने व अनेक कपड्यांचे स्टॉल या ठिकाणी लावण्यात आले आहे. महिलांना रोजगार मिळावा व एकच जागी महिलांना सर्व शॉपिंगचा आनंद घेता यावा या उद्देशाने हा कार्यक्रम महिला मंडळ लोणावळा यांच्या वतीने आयोजित करण्यात आला आहे. 17 तारखेला या ठिकाणी 17 जानेवारी रोजी त्वचा आणि केसांबद्दल मोफत मार्गदर्शन व सल्ला देण्यात येणार आहे. तर 18 जानेवारी रोजी सायंकाळी हळदी कुंकू व तिळगुळ समारंभ महिला मंडळ लोणावळा यांच्या वतीने आयोजित करण्यात आला आहे. हा सदर कार्यक्रम 17 जानेवारी, 18 जानेवारी रोजी महिला मंडळ हॉल, हुडको कॉलनी येथे आयोजित केला आहे. महिला मंडळ सर्व पदाधिकारी, कार्यकारिणी सदस्य यांनी या फनफेअर मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. यामध्ये महिला मंडळ लोणावळ्याच्या अध्यक्षा मनीषा बंबोरी, उपाध्यक्षा मेधा वैद्य, उपाध्यक्षा उमा मेहता, सेक्रेटरी प्रतिमा खळदकर, सहसेक्रेटरी मीनाक्षी गायकवाड, खजिनदार सुनीता रावण, सहखजिनदार श्रुतिका राणे, सल्लागार अश्विनी धारप व उषा बोरासकर यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे.
नमस्कार. महिला मंडळ लोणावळा आयोजित फनफेअर गेली 4 वर्षे झाले. महिला मंडळ लोणावळा महिलांच्या उद्योगवाढीसाठी भरपूर प्रयत्न करत असते आणि या 4 वर्षाच्या अफाट प्रयत्नानंतर याही वर्षी 17 आणि 18 जानेवारी रोजी सकाळी 11 ते रात्री 8 वाजेपर्यंत या ठिकाणी आपल्याच गावातील महिला आणि मुलींनी वेगवेगळे स्टॉल लावलेले आहेत, ज्यामध्ये खाद्यपदार्थ आहेत, पण त्याचबरोबर कपडे, दागदागिने आणि अनेक वेगवेगळे स्टॉल तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. शिवाय नुसतं पाहायलाच मिळणार नाही तर खायलाही मिळणार आहे. आणि याशिवाय आज संध्याकाळी 4:30 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत त्वचा आणि हेअरवर योग्य मार्गदर्शन आणि सल्ला मोफत असणार आहे. तसेच उद्या महिलांचा सगळ्यांचा आवडता हळदी कुंकू आणि तिळगुळ समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. याद्वारे मी संपूर्ण लोणावळेकरांना नम्र निवेदन करते की आपल्या गावातील महिलांच्या उत्कर्षासाठी त्यांनी ह्या महिला मंडळाच्या स्टॉलला भेट द्यायची आहे आणि आपल्याच महिलांचं पाठबळ त्यांनी आपल्या येण्याने वाढवायचं आहे. तर आपण या आणि आपल्या मित्रपरिवारांना नक्की घेऊन या आणि या फन फेअरला नक्की आणि नक्की भेट द्या. धन्यवाद.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका व फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.